आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Dina Patil आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, आपण काय सांगाल, चेंबूर येथील शताब्दी रुग्णालयामध्ये डॉक्टरच्या ऐवजी चक्क एका सफाई कर्मचाऱ्याने एका महिलेचा ई सी जी चेक केला आहे आणि आपण हा जो महानगरपालिकेचे काही रुग्णालय आहेत आपण हा मुद्दासुद्धा अधिवेशनामध्ये मांडला होता, तर यावर काय दखल घेतली?
नमस्कार, Jai Maharashtra. मी खासदार व्हायच्या अगोदर, खासदार झाल्यावर वारंवार नुसतं ईशान्य मुंबईमध्ये नाही, मुंबईमध्ये आणि खास करून ईशान्य मुंबईमध्ये ज्या मेडिकल फॅसिलिटीज आहे, कारण मुलुंडला मुलुंडपासून सुरू करायचं तर मुलुंडला आमचं अग्रवाल हॉस्पिटल आहे, तर मी मागे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदामध्ये खासदार असताना तेव्हा या हॉस्पिटलचं रिनोव्हेशन सुरू के झालं होतं, अजून ते पूर्ण होतं आहे. भांडूपला आपण बघितलं असेल का एका महिलेला आणि बाळाला लाईट गेल्यामुळे जीव गमावा लागला होता. घाटकोपरचं जे हॉस्पिटल आहे आपलं राजावाडी, तिकडे चांगला माणूस गेला तर आजारी होईल. विक्रोळीचं हॉस्पिटल बनतंय बनतंय राहील होतं आहे. दुसरं शताब्दी हॉस्पिटल, शताब्दी हॉस्पिटलबद्दल काय बोलायचं हेच राहिलेलं नाही आहे, कारण आता स्थिती अशी आली आहे का डॉक्टर तर सोडून द्या, नर्स सोडून द्या, सफाई कामगारांना ई सी जी करावं लागतं आहे. म्हणजे आणि ती पण सफाई कामगार, एक पुरुष सफाई कामगार महिलेचं ई सी जी करतोय, म्हणजे याच्यापेक्षा जास्त दुर्दैवी घटना काय असू शकते. महिलेचं ई सी जी करायला एक महिला डॉक्टर किंवा एक महिला ट्रेंड नर्स हवी आहे. एक सफाई कामगाराला जर ही जबाबदारी प्रशासन देत असेल तर म्हणजे आता बोलायला काय राहिलेलंच नाही आहे. मी वारंवार हा मुद्दा डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये असू दे का सर्व हेल्थच्या हेल्थ डिपार्टमेंटला असू दे का संसदेत पण हा मुद्दा मी वारंवार मांडला आहे, तरीसुद्धा कुठल्याही प्रशासनाचे डोळे उघडत नाही आहे. पूर्ण मुंबईचा कचरा हा आमच्या ईशान्य मुंबईमध्ये येतो आहे. रोगराई एवढी पसरली आहे आणि एवढे आजार आहेत का लोकांची आयु कमी झाली आहे, आणि त्याच्यामध्ये प्रशासन त्याच्यासाठी काय केलं पाहिजे ते सोडून मोठे मोठे हॉस्पिटल बनवून ठेवले आहेत, पण तिकडे स्टाफच नाही आहे, इक्विपमेंट नाही आहे, ट्रेंड लोकं नाही आहे, डॉक्टर नाही आहे.
भाऊ, काय सांगाल, आपण वैद वैद्यकीय अधिकाऱ्यांशी आपण बातचीत केली असता ते चक्क सांगतात की आमच्याकडे स्टाफ नाही आहे, मग आम्ही नाईलाजाने त्यांना प्रशिक्षण देऊन ई सी जी करायला सांगितलं.
आणि डॉक्टर घ्यायचे होते किती कितीही कोणाला सफाई कामगाराला किती प्रशिक्षण दिलं तरी तो डॉक्टरचं काम कसं करू शकतो आणि एका पुरुष सफाई कामगार महिलेचं ई सी जी कसं काढू शकतो? हे चक्क गुन्हा आहे, विनयभंग झालेला आहे. असं किती लोकांचं केलेलं आहे. म्हणजे महिला रडत रडत बाहेर येतात, मजबुरी आहे म्हणून करावं लागतं. तर आता याच्यावरती कधी जाग येईल प्रशासनाला आणि कधी ह्या सुधार होईल? माझी प्रशासनाला विनंती आहे, आपण हे जे आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे असू दे का आता एकवीसशे रुपये देतात आहे, त्याच्यापेक्षा चांगलं हे हे पैसे आपण त्यांच्या सुखसुविधासाठी, त्यांच्या कमीत कमी जे मेडिकल फॅसिलिटीज आहे त्याच्यासाठी वापरा. बाकी सर्व जे कामं आहेत, वॉटर गटर मीटर ते तर राहून गेलेले आहेत, पण कमीत कमी जे मेडिकल डॉक्टर आहेत का मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ज आहेत का जे गरजेचं आहे गोष्ट, चला रस्ते रस्त्याचे पैसे तुम्ही काढून नेले लाडक्या बहिणीसाठी, बाकी सर्व जे दैनंदिन जीवनात जे गोष्टी लागतात का जे प्रशासनाने केल्या पाहिजेत ते सर्व पैसे काढून आपण लाडक्या बहिणीला देतात आहे. पण त्याच त्याच लाडक्या बहिणीला जेव्हा मेडिकल फॅसिलिटी पाहिजे तर अशा ठिकाणी महिलेला महिलेला आमच्या बहिणींना जावं लागतं ज्या ठिकाणी पुरुष मंडळी त्यांची ई सी जी काढतो, तो पण सफाई कामगार.
धन्यवाद भाऊ आमच्याशी बातचीत केली असता. हे होते ठाकरेंचे शिवसेनेचे खासदार संजय पाटील, आपण यांच्याशी बातचीत केली. कॅमेरा पर्सन शिवनाराचा अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.